Preview, preview.
S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पण त्याचं तुम्हाला काय करावं लागेल, हे काढा. सात मे रोजी आपल्याकडे मतदान आहे. ओके, जास्तीत जास्त लोक येऊन मतदान करावे असा आमचा आग्रह आहे. ओके, मी सगळ्यांसाठी अ, मतदान केंद्रामध्ये सगळे जे व्यवस्था करायचं आहे आम्ही केलेली आहे. ना सात मे रोजी आपण सर्व मतदारांना सुदृढ मतलब सोप्या पद्धतीने करण्यासाठी सगळे व्यवस्था आम्ही केलेली आहे. प्रत्येक मतदान केंद्रामध्ये शेड आहे, पिण्याचं पाणी आहे, दिव्यांग मतदार असेल तर त्यांच्यासाठी व्हीलचेअर पण करण्यात आहे. ओके, आम्ही सगळ्यांना याचा आवाहन करायला आलो की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येला येऊन तुम्ही मतदान करा. ओके, इथे एक स्कॅन आहे बघा, इथे तुम्ही स्कॅन केलं तर आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही तुम्ही बघू शकता. नसेल तर तुमचा एक नंबर आहे, toll free number one nine five zero, पण कॉल करून तुम्ही येऊ शकता. ठीक आहे, तर जास्तीत जास्त लोक या, आपल्या कुटुंबाला पण सांगा. ओके, त्या दिवशी सुट्टी आहे. सुट्टी यासाठी दिलेली आहे की सगळे लोक येऊन वोट करणार, त्याच्यासाठी सुट्टी दिलेली आहे. ओके, सगळ्यांनी मतदान करावं. चलो.
जिल्हाधिकाऱ्यांच्या संवाद यात्रेत घुमला मतदार जागृतीचा जागर. सांगली लोकसभा मतदारसंघात सात मे दोन हजार चोवीस रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी मतदान होत आहे. मतदान केंद्रावर पिण्याचे पाणी, सावली, दिव्यांग मतदारासाठी रॅम्प, व्हीलचेअर, अत्यावश्यक आरोग्य सुविधांची सोयी करण्यात आल्या आहेत. मतदारांनी निर्भयपणे आपला मतदानाचा पवित्र हक्क बजवावा असे आवाहनही जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केले आहे. या संवाद यात्रेत जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या समवेत उपजिल्हा निवडणूक अधिकारी नीता शिंदे, उपजिल्हाधिकारी आशिष बारकुल, जिल्हास्तरीय स्वीप समितीचे नोडल अधिकारी शशिकांत शिंदे सहभागी झाले होते.
मी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, सांगली. मी आम्ही सगळे सात मे रोजी सांगली जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूकमध्ये मतदान होणार आहे, तर त्याच्यासाठी सगळे मतदारांना वैयक्तिक भेटून त्यांना आवाहन करण्यासाठी आपण आलो. आपल्याला माहिती आहे की भारत एक लोकशाही देश आहे आणि आपला लार्जेस्ट डेमोक्रेसी आहे. सो देअरफोर त्याच्यातला लोकशाहीचं बळकटीकरण करायचं म्हटलं तर त्याच्यासाठी मतदान आहे हे उत्तम साधन आहे. तर लोकांना प्रत्यक्षातला भेटून त्यांना आवाहन करायला मी आलो. याद्वारे मी सर्व जिल्ह्याच्या नागरिकांना आणि मतदार बंधू भगिनींना माझं नम्र विनंती आहे की सात मे, येणारे सात मे दोन हजार चोवीस रोजी जास्तीत जास्त लोक आपल्याला घरातून बाहेर येऊन आपण जवळच्या मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदान करावा. आपला मतदानची एक्सपिरियन्स चांगला राखण्यासाठी ठेवण्यासाठी आपण सगळे उपाययोजना करतोय. जसं शेडच्या असेल, पिण्याचं पाणी असेल, त्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर एखादा दिव्यांग किंवा गरोदर माता किंवा सिनियर सिटीजन कोणी आला असेल तर त्यांना रांगेतला उभे राहायचं गरज नाही, डायरेक्टली ते जाऊन मतदान करू शकतात. आणि याद्वारे मी सर्व मतदार बंधू भगिनी, एस्पेशली जे नवा युवा मतदार आहे, जे अठरा एकोणीसशी आता हे पहिल्यांदा जे मतदान करतोय, माझ्या सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोक येऊन सात मे रोजी आपण मतदान करावं आणि लोकशाही बळकटीकरण करण्यामध्ये आपला मोलाचा सहभाग द्यावा. धन्यवाद.